मामा मामा, माऊलीने साड्याला टिपात घातलं.
हा टिपात घातलं. ए पाय ग,
बाई बाई, चला देवाला पा, ते आला.
थांब, त्याचा बेतच पाहू. कुठे गेला तो? कुठं पळाला? आला का? थांब इकडे माऊली, धर धर, सोड त्याला, त्याला धरू आपण, त्याला मारूच आता आपण. हा थांब, हा त्याला धर, तू तिकडून पळ फक्त, माऊलीला धरू आपण.
तू इकडून यायचंय.
इकडे ती गाडी सोड, आपण त्याला धरू. पळ लवकर, पळ लवकर, तिकडून पळ ग तू. कुठं पळाल तो? पळ लवकर. कुठे ग तो? कुठे गेला तो? कुठं का?
कांदे मध्ये गेला, कांदे मध्ये आता त्या वाराला आला.
अ तिकडे का? सानू तिकडून पळ बरं, पळ लवकर, त्याला आज धरू, त्याला टिपातच घालू आपण. धर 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 लवकर, धर धर लवकर साई. अरे तिकडे पळाल तो.
पळाला, दम लागला, पळून पळून दम लागला.
हा काय हाती हाती लागायचा नाही, हाती लागत नाही. हा साई थांब.
काल घेऊन टाकू का त्याला मांग?
हा
काल पकडू का त्याला?
नाही नाही,
तो पळायला मला लय दम लागला बाबा, कांत्यात पळाला तो.
त्याला आहे ना आपण धरूच आज आहे ना. साईला टिपात घातलं ना आज, त्याला टिपातच घालू आपण.
तो लय नटखट झालाय हो.
हा पळ लवकर, पळा लवकर, पळ लवकर. मला दम लागला राव.
नाही ते.
बाबू ये ये इकडे आता तू माऊली, इकडे आता तुला टिपत घातल्याशिवाय आम्ही तुला सोडणारच नाही आता.
नाही ना. इकडे ये. पळून पळून दम लागला बापरे.
येईल आपाप. हा ना, त्याला कस काय एवढं मोठ्या टिपामध्ये घातलं ग त्याला?
हा काय माहिती कसं का नाही केला असेल, रिकामा होता ना, मग उभा केला असेल.
हा मला तेच वाटत आहे.
असा आहे रिकामा होता ना, असा केला असेल बरं का.
हा
आणि असं त्याला लोटून दिला असं याने असं
असं आहे ना, तेच ना. थांब आता, ये थांब, त्याला गपचूप धरू आपण.
पाहिलं का?
इकडे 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 त्याला आपण गपचूप धरू बरं का सानू.
इकडे ये साई, इकडे ये. म्हणून साई इकडे इकडे.
हा इकडे दम लागला म्हणायचं. हा बस इथं, त्याला बरोबर धरू आपण. हा बस, जाऊ दे जाऊ दे, त्याला गपचूप आपण धरू. साई इथं गपचूप बस, गपचूप बस. बरं साई, तुला कुठं लागलं नाही ना? नाही ना? पाय तो काय फेक दगड मारून पळाला का तू?
दगड मारलाय.
इकडे
आता त्याला मारतो तर करतो.
नको नको नको. थांब तू येईल.
इकडे
काय दगड नाही मारायची माऊली.
काय करीत नाही, इकडे इथं बस, इकडे बस.
बाई, मला लय दम लागला. काय दगड नाही मारायची, काय दगड नाही मारायची.
दगड नाही मारायचा, लागल एखाद्याच्या.
माऊली इकडे ये.
इकडे
इकडे बाळा, गावाला जायचं आपल्याला. इकडे
चाल, कपडे घाल आता, गावाला जायचं ना? नाही इकडे
ये लय हुशार आहे.
मामा तिकडे तो लपलपा.
लपला का? धर ग, मी इकून राहतो, तू तिकून शिर.
थांब,
हा गपचूप जाय, गपचूप जाय. आता माऊलीला पकडणार आहे आता मित्रांनो आम्ही. धरला, धर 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 त्याला, धर त्याला. आता हे टिपाट दे ठेवून.
ते पडदा ठेव ना.
हा परत टाकील, धर रे त्याला, पळ लवकर, परत टाकील तो मानला.
धरा रे, धरा रे, धरा रे.
आता त्याला सोडायचंच नाही. पळ लवकर, पळ लवकर, पळ लवकर.